वेगवान आढावा शंभर हेडलाईन्समधून. आजच अंमलबजावणी करा, तीन लाख ट्रक भरून गुलाल उधळतो. मुख्यमंत्री Devendra fadnavis आंचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे यांच्यासोबतच्या चर्चेच्या दरम्यान जरांगेंचं वक्तव्य. जरांगेंचा मुंबईमधला मोर्चा थांबवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न. मुख्यमंत्री फडणवीसांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे जरांगेंची भेट घेण्यासाठी आंतरवाली सराटीमध्ये मोर्चा पुढे ढकलण्याच्या विषयी विनंती, मोर्चाच्या रूटबद्दलही चर्चा. सव्वीस ऑगस्टच्या आधी तोडगा काढा, आधीच सांगितलेलं होतं. भाजपचं आंदोलन पुढे ढकलण्याच्या आवाहनावरती मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. मराठ्यांची मागणी रास्त असून आपण चुकीचे आहोत हे सरकारच्या लक्षात आलं असल्याचंही वक्तव्य. लोकशाही पद्धतीनं कुणी आंदोलन करणार असेल तर सरकार कुणालाही रोखणार नाही, मात्र गणेशोत्सव हा हिंदूंचा सण आहे, त्यामध्ये कुणीही विघ्न आणू नये, जरांगेंच्या आंदोलनावरती मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. आम्ही बाप्पाला साकडं घालण्यासाठी मुंबईमध्ये येतोय, मनोज जरांगेंची आंदोलनावर प्रतिक्रिया. आमचं आंदोलन शांततेत असणार आहे, या संदर्भात चार महिने आधीच घोषणा केल्याची माहिती. मनोज जरांगेंनी आपलं आंदोलन पुढे ढकलावं, भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांची जरांगेंना विनंती आणि मागणी. मुंबईमध्ये गौरी गणपतीचं मांगल्य असताना जनजीवनाची घडी विस्कळीत होऊ नये, उपाध्येंनी व्यक्त केलं मत. सरकारनं एक रस्ता आम्हाला द्यावा, आरक्षणावरती अंमलबजावणी पाहिजे, यावरती मी ठाम आहे, आता चर्चा नाही, अंमलबजावणी हवी. मुंबईमधल्या आंदोलनाविषयी जरांगेंची प्रतिक्रिया. नव्यानं स्थापन झालेल्या मराठा आरक्षण उपसमितीची पहिली बैठक आज पार पडेल. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. मनोज जरांगेंच्या मुंबईमधल्या आंदोलनाच्या विषयी या बैठकीमध्ये चर्चा होईल. जरांगे उपोषणवीर नाही, सलाईनवीर आहे, लक्ष्मण हाके यांची जरांगेंच्या आंदोलनावरती टीका. महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या जरांगेंना एकदाही अटक का केली नाही, जरांगे हाकेंचा सरकारला सवाल. राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या गोवा इथल्या अधिवेशनामध्ये मराठा आंदोलनाच्या आंदोलनाच्या वेळी दंगल घडवण्याचा कट, manoj jarange यांचा गंभीर आरोप. मात्र ओबीसी समाजाला बदनाम करण्याच्या हेतूनं जरांगेंनी आरोप केले असावेत, बबनराव तायवाडे यांची प्रतिक्रिया. आज होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मनोज जरांगेंच्या आंदोलनावर चर्चा होण्याची शक्यता आहे. मनोज जरांगेंनी पुकारलेल्या आंदोलनाला अवघे काही दिवस शिल्लक आहेत. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. उपमुख्यमंत्री Eknath shinde हजर राहणार का याकडे लक्ष. सलग दोन आठवडे शिंदेंच्या गैरहजेरीमध्ये बैठक. एकनाथ शिंदेंच्या गैरहजेरीवरून नाराजीची चर्चा. बीडच्या गेवराई इथे पंडित आणि हाके समर्थकांमध्ये झालेल्या राड्याच्या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासह दोन्ही बाजूच्या चौदा जणांवरती गुन्हा दाखल. गेवराईमध्ये हाके आणि पंडित समर्थकांमध्ये तुफान राडा कालच झाला होता. गेवराईमधील हाके पंडित राड्याच्या नंतर जिल्हा प्रशासन अलर्टवर. बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदी आदेश जारी. पुढील पंधरा दिवस वेगवेगळी आंदोलनं आणि निदर्शनावरती बंदी आहे. पाच पेक्षा अधिक लोकांना एकत्र यायला देखील मनाई आहे.
जरांगेंची तळी उचलून धरणाऱ्या आमदार विजयसिंह पंडितांनी आपल्या शपथेचा भंग केलाय, त्यांची आमदारकी रद्द करा, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची मागणी. हाकेंकडून आमदार पंडित यांचा पापडी आमदार असाही उल्लेख आहे. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलले. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याऐवजी आता गृहराज्यमंत्री पंकज भोयर भंडाऱ्याचे नवे पालकमंत्री, तर संजय सावकारे यांच्याकडे बुलढाण्याच्या सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी. भंडारा जिल्ह्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची ताकद वाढू लागल्यामुळे संजय सावकारे यांचं डिमोशन करण्यात आल्याची माहिती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजपची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं पंकज भोयर यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आल्याची माहिती आहे. पालकमंत्रीपद सोडण्यासाठी मंत्री संजय सावकारेंवरती दबाव होता, शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांचा गंभीर आरोप. हिंमत असेल तर जयंत पाटील यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा, पण त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायला तयार आहोत, गोपीचंद पडळकर यांचं जयंत पाटील यांना थेट आव्हान. दुसऱ्याच्या भागामध्ये चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून येतात हे शंकास्पद असल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं होतं. शरद पवारांना सर्वांची नावं माहिती आहेत, पण त्या दोघांची नावं ते विसरले आहेत. आमदार गोपीचंद पडळकर यांचा शरद पवारांना टोला. विधानसभा निवडणुकीच्या आधी मला दोन लोक येऊन भेटले होते, त्यांनी एकशे साठ जागा जिंकवण्याची गॅरंटी दिली होती, पवारांनी दावा केला होता. मोदी फडणवीस सरकारनं योजनांच्या भूलथापा मारल्या, सामनामधून टीका. प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं स्मार्ट करण्याची योजना, मात्र अनेक गावांमध्ये मागील दहा वर्षात आरोग्य सुविधा सुद्धा उपलब्ध झालेल्या नाहीत, सामनामधून टीका. भाजप मुंबईचे नवनियुक्त अध्यक्ष आमदार अमित साटम आज आपला पदभार स्वीकारतील. भाजपच्या दादरमधल्या वसंत स्मृती इथल्या कार्यालयामध्ये हा सोहळा पार पडेल. शिरसाटांकडून सिडको जमीन घोटाळा, रोहित पवार यांचे संजय शिरसाट यांच्यावरती घोटाळ्याचे आरोप. रोहित पवार संबंधित जमिनीची पाहणी देखील करणार आहेत. मुंबईमधल्या ब्रीच कँडी रुग्णालयाजवळील दारू विक्रीचं दुकान बंद करा, सुप्रिया सुळेंचे अजित पवारांना विनंतीपत्र. परिसरामध्ये बेकायदेशीरपणे दारूची विक्री होतीये. राज्यामधील शिवभोजन थाळी कृती समितीचं मंत्रालयावरती आंदोलन. मागील अनेक महिन्यांचं थकीत बिल न दिल्यामुळे आंदोलन. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. जळगावच्या पाचोरा शहरामध्ये नुराणी नगर भागात फिल्मी स्टाईलनं दोन लाखांची रोकड लंपास. रस्त्यावरती पडून एका लहान मुलानं अचानक फिट आल्याचा बनाव केला. इतक्यात दोन इसमांनी दुचाकीवरून येऊन दोन लाख रुपयांची रोकड लंपास केली. ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये तरुणाकडून चक्क पेट्रोल पंप पेटवून देण्याचा प्रयत्न. आंबेडकर चौकामध्ये असलेल्या पेट्रोल पंपावरती जमिनीवरती पेट्रोल शिंपडून त्यानं आग लावली आहे. गॅसची पाईपलाईन जोडत असताना कोल्हापूरमधल्या कळंबा परिसरामध्ये स्फोट झालाय. चार जण जखमी, त्यामुळे दोन लहान मुलांचा समावेश आहे. घरामधील सामानाचं मोठं नुकसान झालंय. गॅस पाईप जोडणाऱ्या कंपनीच्या विरोधामध्ये संताप. गोंदिया जिल्ह्यामध्ये स्वयंपाकघरामधील गॅस सिलेंडरचा भडका. घर आणि गोठ्याला आग लागली. घरामधलं सगळं जीवनावश्यक वस्तू आणि साहित्य खाक झालंय. सुदैवानं जीवितहानी नाही.
छत्रपती संभाजीनगरमध्ये राजा बाजारमधील कुंवार गल्लीमध्ये दोन गटांमध्ये हाणामारी झाली. दहा ते बारा जणांवरती दंगलीचा गुन्हा दाखल. हाणामारीची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. पालघरच्या विराज प्रोफाईल कंपनीमध्ये कामगाराचा मृत्यू झाला आहे. ट्रकच्या टायरमध्ये हवा भरत असताना ब्लास्ट झाला. कंपनी व्यवस्थापनाने या कामगाराला रुग्णालयामध्ये नेण्यासाठी उशीर केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला असा दावा कुटुंबियांनी केलाय आणि कुटुंबीय आक्रमक झालाय. पुण्यामध्ये दुचाकीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये आग लागली. सर्व्हिस सेंटरमधल्या साठ दुचाकी जळून खाक. अग्निशमन दलानं एका तासात ही आग आटोक्यात आणली आहे. रस्त्यामधली गाडी बाजूला घे असं सांगितल्यामुळे दोन तरुणांना बेदम मारहाण झाली. पालघरमधल्या बोईसरच्या पनारा हॉटेलच्या समोरची ही घटना आहे. कारमधून आलेल्या एक तरुण आणि तरुणीनं दोन भावांना बेदम मारहाण केली आहे. डोंबिवलीमधील फुले रोडवरील आनंदी कला केंद्राचा मूर्तिकार पळून गेलाय. गणेश भक्तांकडून संताप व्यक्त. जास्त गणपतींचं बुकिंग घेतल्यामुळे मूर्तिकारावरती लोड आल्यामुळे मूर्तिकार पसार झाला. एका कामगाराला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढची बातमी बघूयात. महाराष्ट्रामधील शासकीय रुग्णालयांमध्ये अठरा हजार आयसीयू खाटा पुरवण्याच्या बनावट कंत्राटाच्या आमिषानं वांद्र्यामधील व्यावसायिकाची सात कोटी रुपयांना फसवणूक झाली. दोन्ही आरोपींना एकोणतीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी. मुंबई गोवा महामार्गावरती बळवली फाट्यावरती दोन ओव्हरलोड डंपरची एकमेकांना जोरदार धडक. गणेशोत्सवाच्या काळात अवजड वाहतुकीला बंदी असतानाही रात्रीच्या अंधारामध्ये ओव्हरलोड वाहतूक सुरू असल्यामुळे हा अपघात झालाय. हिंगोली जिल्ह्यामधल्या मसोड गावामध्ये रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी लाखो रुपयांच्या निधीला मंजुरी. मात्र रस्त्याचं काम न करताच निधी खर्च झाल्याचा प्रकार समोर आलाय. चौकशी करून कारवाईची मागणी. पुण्यामध्ये सेट निकालामध्ये दिरंगाई. पुणे विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांचे सेट भवनच्या समोर आंदोलन. परीक्षा होऊन दोन महिने उलटले तरी निकाल न लागल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी. ऐन गणेशोत्सवामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सव्वीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट पर्यंत मुसळधार पाऊस बरसण्याचा अंदाज आहे. सात दिवस कोकणासह मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज. नाशिकमध्ये मुसळधार पावसामुळे गंगापूरसह इतर धरणांमधून पाण्याचा विसर्ग, त्यामुळे गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे. गोदाकाठावरच्या मंदिरांना पुन्हा एकदा पाण्याचा वेढा. सोलापूरमधल्या उजनी धरण काठोकाठ भरलंय, त्यामुळे भीमा नदीच्या पात्रामध्ये बारा लाख चौऱ्याहत्तर हजार लिटर पाण्याचा विसर्ग. धरणाचे तब्बल सोळा दरवाजे उघडले. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सलग सहा दिवसांपासून पावसाच्या सरी. जिल्ह्यामधील मध्यम प्रकल्पामधला पाणीसाठा वाढला. वीरचक धरणामधील पाणीसाठा साठ टक्क्यांच्या पार पोहोचलाय. छत्तीस दिवसांच्या खंडानंतर सहा दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं ही तूट भरून काढली. अकरावी प्रवेशासाठी ओपन टू ऑल या फेरीमध्ये नवीन विद्यार्थ्यांसाठी उद्यापर्यंतची मुभा असेल. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण विभागाचे संचालक महेश पालकर यांची माहिती.
वाढत्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठाणे आयुक्तालयाच्या सर्व पोलीस ठाण्यामध्ये तैनात होणार सायबर योद्धे. गुन्ह्यांचा तपास जलद गतीनं व्हावा यासाठी पोलीस आयुक्तांची संकल्पना. घोडबंदर मार्गावरच्या वाहतुकीमध्ये बदल. गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती घोडबंदर मार्गावरती मेट्रोच्या बोगी चढवल्या जातील. आनंदनगर चौकामधील मेट्रो ट्रॅकवरती या बोगी चढवण्याचं काम सुरू आहे. तर आज आणखी चार डबे चढवले जाणार आहेत. पश्चिम रेल्वेनं पंधरा ठिकाणी लोकल गाड्यांवरील वेगमर्यादा हटवली. लोकल आता अधिक वेगानं धावेल, प्रवाशांचा वेळ सुद्धा वाचणार आहे. पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरती चार्जिंग स्टेशन बांधण्याचा रस्ते विकास महामंडळाचा निर्णय. सरकारनं इलेक्ट्रिक वाहनांना टोलमधून वगळल्यानं इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे पाच हजार दोनशे पंच्याऐंशी सदनिका आणि बदलापूरमधील सत्याहत्तर भूखंडांच्या विक्रीची लॉटरी आता निघणार आहे. आतापर्यंत पाच हजार घरांसाठी सव्वा लाख अर्ज आलेत. अर्ज भरण्याच्या प्रक्रियेला अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत मुदत आहे. ठाण्यामधील ना हरित आणि ना विकास क्षेत्रामध्ये सात हजार तीनशे बहात्तर अनधिकृत बांधकामं झाली आहेत. उच्च न्यायालयाच्या आदेशाच्या नंतर पालिकेनं शीळ परिसरामधील एकोण एकवीस इमारतींवरती कारवाई केलेली होती. तर आता आणखी नऊशे इमारतींवरती कारवाई होणार आहे. पित्यानंच आपल्या पोटच्या मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या केली आहे. मृतदेह चाळीस फूट खोल विहिरीमध्ये फेकलाय. नांदेडच्या उमरी तालुक्यामधल्या गोळेगाव इथली घटना आहे. या घटनेच्या नंतर पित्यानं स्वतःहून पोलीस ठाण्यामध्ये हजर राहून या घटनेची माहिती दिली आहे. मुंबई ते जालना वंदे भारत आता नांदेडपर्यंत धावणार आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis आंच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं गाडीला हिरवा झेंडा. गुरुवारपासून वंदे भारत रेल्वे गाडी दररोज सकाळी पाच वाजता नांदेड रेल्वे स्थानकावरून सुटेल. अष्टविनायक ओझरच्या पुण्यभूमीमध्ये फ्लेमिंगो मुक्कामी. पुण्यामधील ओझरमध्ये कुकडी नदीच्या काठावरती गुलाबी फ्लेमिंगोंचा थवा सध्या पोहोचलाय. कुलू मनालीमध्ये मुसळधार पावसाचं थैमान, त्यामुळे नद्या आणि नाले सध्या दुथडी भरून वाहत आहेत. बियास नदीनं रौद्र रूप धारण केलंय. मनाली ते लेह हा राष्ट्रीय महामार्ग वाहून गेलेला आहे. जुनं मनाली ते बरुआ या दरम्यानच्या गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. पुढची बातमी बघूयात. उत्तर काशीच्या गंगा आणि यमुना खोऱ्यामध्ये पावसाची हजेरी. ठाणे, धारासू आणि नालुना जवळच्या ढिगाऱ्यांमुळे गंगोत्री महामार्ग बंद झालाय. नालुना जवळच्या डोंगरावरून सतत दगड आणि ढिगारा कोसळतोय, त्यामुळे इथले रस्ते बंद झाले आहेत. हिमाचल प्रदेशमधल्या किन्नौरच्या पानवीमध्ये ढगफुटी झाली आहे. सतलज नदीच्या पाण्याची पातळी वाढली, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. जम्मू काश्मीरच्या अनंतनागमध्ये मुसळधार पाऊस, नद्या आणि ओढ्यांना मोठ्या प्रमाणावरती पाणी आलेलं आहे. पहलगाममधून येणाऱ्या लीडर नदीच्या पाण्याची पातळी देखील वाढली. पावसामुळे शेती आणि फलोत्पादन क्षेत्रांना काहीसा दिलासा. नौदलामध्ये दोन नवीन युद्धनौकांचा सहभाग. भारतीय नौदलाची शक्ती वाढवणाऱ्या युद्धनौकांचं आज उद्घाटन. विशाखापट्टणम इथून उदयगिरी आणि हिमगिरी तैनात होणार. नरेंद्र मोदींच्या डिग्रीची माहिती सार्वजनिक होणार नाही. दिल्ली हायकोर्टानं केंद्रीय माहिती आयोगाचा निर्णय फिरवला. केंद्रीय माहिती आयोगाचा आदेश दिल्ली हायकोर्टाकडून रद्द.
दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांची भेट घेतली आहे. भागवतांचा साधेपणा आणि विचार प्रेरणा देतात. भेटीच्या नंतर रेखा गुप्ता यांची एक्स पोस्ट. अभिनेता रजा मुराद यांच्या निधनाच्या संदर्भात फेसबुकवरती खोटी पोस्ट व्हायरल. रजा मुराद यांनी दिलेल्या तक्रारीच्या नंतर गुन्हा दाखल. खोट्या फेसबुक पोस्टच्या संदर्भात लोकांना स्पष्टीकरण देऊन वैतागल्याची त्यांची प्रतिक्रिया. काही गणेशोत्सवाच्या बातम्या बघूयात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती दादरमधल्या मार्केटमध्ये खरेदीसाठी नागरिकांची लगबग. पूजेसह सजावटीचं साहित्य यांच्या खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडतीये. फुल मार्केटमध्ये सुद्धा खरेदीसाठी मोठी गर्दी झाली आहे. पुण्यामध्ये सुद्धा गणेश भक्तांमध्ये खरेदीचा उत्साह. पुण्यामधल्या मंडईमध्ये फुलं घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी. झेंडूच्या फुलांची खरेदी करण्याकडे यंदा गणेश भक्तांचा कल आहे. गणेशोत्सवासाठी मखर, आरास, मिठाई, सजावटीच्या साहित्यानं अमरावतीची बाजारपेठ सजली आहे. खरेदीसाठी भाविकांची बाजारपेठेत गर्दी. गणेशोत्सवासाठी रायगडच्या बाजारपेठाही सजल्या. दुकानांमध्ये आकर्षक आणि नाविन्यपूर्ण वस्तू दाखल. मखर बांधण्यासाठी लागणाऱ्या करवंटी, कवंडल आणि इतर वस्तू सुद्धा सध्या मार्केटमध्ये विकल्या जात आहेत. सिंधुदुर्गाच्या सावंतवाडीमधील सालईवाड्याच्या राजाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. वाद्याच्या गजरासह नाचत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत या गणरायाचं आगमन झालंय. धाराशिवमध्ये चिमुकल्या हातांनी साकारले पर्यावरण स्नेही गणपती बाप्पा. आपला गणपती आपण बनवू या संकल्पनेमधून डिक्सळच्या श्री संत बोधले महाराज प्राथमिक विद्या मंदिर शाळेमधला हा उपक्रम आहे. नागपूरमध्ये गणेशोत्सवाची लगबग. सीताबर्डी इथल्या फुल मार्केटमध्ये फुलांच्या खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. गणेशोत्सवामुळे फुलांना चांगला भाव मिळतोय. फुल उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गणेशोत्सवासाठी गावाला जाण्यासाठी आता कोकणवासीय सज्ज झालेले आहेत. पुण्यामधल्या स्वारगेट बसस्थानकामध्ये सुद्धा कोकणवासियांची मोठी गर्दी होतीये. गणपतीमध्ये गावाला जाण्यासाठी कोकणकरांचा ट्रेनमध्ये मिळेल त्या जागेवरती बसून प्रवास. ट्रेनमध्ये कोकणकरांची मोठ्या प्रमाणात गर्दी. गणपतीसाठी दिवा रेल्वे स्थानकामध्ये कोकणवासियांच्या तीन तास आधी येऊन रांगा. दिवा रेल्वे स्थानकावरून मडगाव सावंतवाडी एक्सप्रेसनं गावी जाण्यासाठी सध्या कोकणवासियांची गर्दी आहे. ठाण्यामधून कोकणामध्ये जाण्यासाठी मोफत बस सेवा. गणेशोत्सवाच्या निमित्तानं कोकणात जाण्यासाठी शिंदेंच्या शिवसेनेकडून मोफत बसचं आयोजन. साताऱ्यामधल्या आनेवाडी टोल नाक्यावरती पश्चिम महाराष्ट्रामधून कोकणामध्ये जाणाऱ्या गणेश भक्तांची गर्दी होतीये. राज्य सरकारकडून गणेश भक्तांना फ्री पासची सुविधा.
गणेशोत्सवामध्ये मोदकांसाठी वापरला जाणाऱ्या आंबेमोहोर सुगंधी तांदळाला उच्चांकी भाव. किरकोळ बाजारामध्ये आंबेमोहोर तांदूळ दोनशे रुपये किलोवर तर घाऊक बाजारामध्ये एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये किलो इतका दर मिळतोय. याच गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईमध्ये वीस हजार पोलिसांचा फौजफाटा सज्ज आहे. संवेदनशील ठिकाणांवरती सीसीटीव्ही आणि ड्रोनच्या माध्यमातून पोलिसांचा वॉच राहील. भाविकांच्या गर्दीमध्ये साध्या वेशामधील पोलीसही लक्ष ठेवणार आहेत. नागपूरमध्ये गणेश उत्सव काळामधील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी उपाययोजना. इतवारी बाजारपेठेमध्ये कार, ट्रक आणि रिक्षांवरती बंदी. गणेश मूर्तीची बाजारपेठ असलेल्या चितारओळ मार्केटमध्ये देखील अशीच बंदी राहील. सांगलीमध्ये गणरायाच्या आगमन आणि विसर्जन मार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य. महानगरपालिका आयुक्तांच्या सूचनेनुसार बांधकाम विभागाकडून खड्डे बुजवण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि यानंतर सविस्तर बातमी बघूयात. यंदाच्या दहीहंडीच्या उत्सवामध्ये जोगेश्वरीच्या जय जवान या गोविंदा पथकानं दहा थर तीन वेळेला लावले होते, हॅट्रिक साधली.